सार्थ श्री दासबोध दशक पहिला समास चौथा सद्गुरुस्तवन. श्रीराम आता सद्गुरु वर्णवेना, जेथे माया स्पर्शो शकेना, ते स्वरूप मज ज्ञाना काय कळे. न कळे न कळे नेती नेती ऐसे बोलतसे श्रुती, तेथे मज मूर्खाची मती पवाडेल कोठे. मज न कळे हा विचारू, दुरुनी माझा नमस्कारू, गुरुदेवा पैल पारू पाववी मज होती स्तवनाची दुराशा, तुटला मायेचा भरवसा. आता साल तैसे असा सद्गुरु स्वामी. मायेच्या बळे करीन स्तवन ऐसे वांछित होते मन, माया झाली लज्जायमान काय करू नातुडे मुख्य परमात्मा म्हणून करावी लागे प्रतिमा. तैसा माया योगी महिमा वर्णिन सद्गुरूंचा. आपल्या भावासारिखा मनी देवा आठवावा ध्यानी, तैसा सद्गुरु हा स्तवनी स्तवू आता. जय जयाजी सद्गुरु राजा विश्वंभरा विश्वविजा परमपुरुषा मोक्षध्वजा दीनबंधू. तुझिये न भयंकरे नावर माया ओसरे, जैसे सूर्यप्रकाश अंधारे पळून जाये. आदित्य अंधकार निवारे, परंतु मागुते ब्रह्मांड भरे. निसी झालिया नंतरे पुन्हा काळोखे. तैसा नव्हे स्वामी राव करी जन्म मृत्यू वाव, समूळ ज्ञानाचा ठाव पुसून टाकी. सुवर्णाचे लोह काही सर्वथा होणार नाही, तैसा गुरुदास संदेही पडोची नेदी. का सरिता गंगेस मिळाली मिळणी होता गंगा झाली, मग जरी वेगळी केली तरी होणार नाही सर्वथा. परिते सरिता मिळणी मागे वाहळ मानिजेत जगे, तैसा नव्हे शिष्य वेगे स्वामीच होय. परिस आपणायसे करीना सुवर्णे लोहो पालटेना, उपदेश करी बहुत जनांकित सद्गुरूचा. शिष्यास गुरुत्व प्राप्त होये सुवर्णे सुवर्ण करिता नये, म्हणून उपमान साहे सद्गुरुसी परिसाची. उपमे द्यावा सागर तरी तो अत्यंत क्षार, अथवा म्हणो क्षीरसागर तरी तो नासेल कल्पांती. उपमे द्यावा जरी मेरू तरी तो जड पाषाण कठोरू, तैसा नव्हे की सद्गुरु कोमल दिनाचा. उपमे म्हणो गगन तरी गगना परिसते निर्गुण, या कारणे दृष्टांतहीन सद्गुरु स गगनाचा. धीरपणे मुमुक्षु गती पर्ये कचेल कल्पांती, म्हणून धीरत्वास दृष्टांती हिण वसुंधरा. आता उपमा गभस्ती तरी गभस्तीचा प्रकाश किती, शास्त्रे मर्यादा वर्णिती सद्गुरु अमर्याद. म्हणून उपमे उणा दिनकर सद्गुरु ज्ञान प्रकाश थोर. आता उपमा वा फणीवर तरी तोही भारवाही. आता उपमे द्यावे जळ तरी ते काळांतरी आटेल सकळ.
सद्गुरु पते निश्चळ जाणार नाही. सद्गुरु उपमावे अमृत तरी अमर धरिती मृत्युपंथ. सद्गुरु कृपा यथार्थ अमर करी. सद्गुरु सी म्हणावे कल्पतरु तरी हा कल्पनेतीत विचारू. कल्पवृक्षाचा अंगीकारू कोण करी. चिंता मात्र नाही मनी कोण पुसे चिंतामणी. कामधेनुची दुभणी निकामासन लगती. सद्गुरु म्हणे लक्ष्मीवंत तरी ते लक्ष्मी नाशिवंत. जयाचे द्वारी असे तिष्ठत मोक्ष लक्ष्मी. स्वर्गलोक इंद्र संपत्ती हे कालांतरी विटंबती. सद्गुरु कृपेची प्राप्ती कालांतरी जळेना. हरिहर ब्रह्मादिक नाश पावती सकळिक सर्वदा विनाशेक सद्गुरुपद. तयासी उपमा काय द्यावी नाशिवंत. सृष्टी आघवी पंचभूतिक उठा ठेवी नचले तेथे. म्हणोनी सद्गुरु वर्णवेना हे गे हेची माझी वर्णना. अंतरस्थितीच्या खुणा अंतर्निष्ठ जाणती. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सद्गुरुस्तवन नाम समास चौथा. श्रीराम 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 श्रीराम.